नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर महावितरण कंपनीने राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावणार असल्याचे जाहीर केले आहे. हे मीटर्स कंपनीच्या खर्चाने मोफत लावणार अशी फसवी आणि चुकीची जाहिरात केली आहे. या संबंधातील टेंडर मंजूर करण्यात आलेली आहेत आणि लवकरच सर्वत्र मीटर्स लावण्याची मोहीम सुरू होईल असे स्पष्ट दिसून येत आहे. वास्तविक हे मीटर्स मोफत लावले जाणार नाहीत. केंद्र सरकारचे अनुदान वगळता या मीटर्सचा उर्वरित सर्व खर्च वीज दर निश्चिती याचिकेकडे याचिकेद्वारे आयोगाकडे मागणी केला जाईल आणि आयोगाच्या आदेशानुसार वीज दर वाढीच्या रूपाने एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ग्राहकांच्या खिशातूनच वसूल केला जाईल हे निश्चित आहे. त्यामुळे केवळ महावितरण कंपनी या येणाऱ्या खाजगी वितरण कंपन्या व सरकार यांच्या हितासाठी आणि खाजगीकरणाच्या वाटचालीतील पुढचा टप्पा म्हणून ही योजना आणलेली आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे या स्मार्ट प्रीपेड मीटर्सना संपूर्ण विरोध करण्यासाठी आणि मागण्यांसाठी आंदोलन आयोजित केले आहे. मागण्या याप्रमाणे: वीज कायदा दोन हजार तीन मधील अधिनियम क्रमांक सत्तेचाळीस चार अन्वये कोणता मीटर वापरायचा याचे स्वातंत्र्य आणि मीटरची निवड करण्याचे सर्व कायदेशीर हक्क संबंधित ग्राहकांना आहेत. कंपनी अघोषित सक्ती करून ग्राहकांना त्यांच्या हक्काचे आणि कायदेशीर तरतुदीचे संपूर्ण उल्लंघन करत आहे हे मान्य नाही. त्यामुळे ग्राहक म्हणून आपल्या हक्कानुसार आपला सध्याचा आहे तोच पोस्टपेड मीटर पुढेही कायम ठेवण्यात आला पाहिजे. महावितरण कंपनीने मंजूर केलेल्या टेंडरनुसार खर्च बारा हजार रुपये प्रति मीटर याप्रमाणे आहे. मीटरसाठी केंद्र सरकारचे प्रति मीटर नऊशे रुपये अनुदान वगळता प्रत्येक ग्राहकामागे कमीत कमी अकरा हजार एकशे रुपये प्रति मीटर खर्च कर्ज काढून केला जाणार आहे. या कर्जास आपली मान्यता नाही आणि आपण हा मीटर घेऊ नये. त्यामुळे हा खर्च आपल्यावर लादता येणार नाही. या खर्चामुळे या कर्जावरील व्याज, पसारा, संबंधित खर्च, इतर कारणासाठी वीज दरामध्ये वाढ होणार आहे. ही वाढ अंदाजे किमान तीस पैसे प्रति युनिट व अधिक होईल. आपण हा मीटर वापरणार नसल्यामुळे या वाढीव दराचा कोणताही बोजा आपल्यावर लावू नये यासाठी आपल्या अंतिम बिलाची प्रत सोबत जोडून अर्ज दाखल करण्यात येणार आहे.